नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. सव्वीस तारखेला आहे दत्तजयंती आणि दत्तजयंती निमित्ताने आपल्यापैकी अनेक जणांची श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करण्याची इच्छा आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं सात दिवसाचं पारायण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी कोणतेही नियम पाळून करायचं आहे ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार हा होतोच, हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादींनी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना तर गुरुचरित्र हे एक रामबाण उपाय म्हटलं जातं. बघा, गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. तर सात दिवसाचं हे गुरुचरित्र पारायण अनेक जणांची करण्याची इच्छा असते, पण नियम खूप कठीण आहेत किंवा नियमच माहिती नाही म्हणून पारायण करणे सहसा शक्य होत नाही. अगदी साधे आणि सोपे नियम पाळून तुम्ही हे पारायण आपल्या घरच्या घरी करू शकता. बघा, सगळ्यात पहिले काय असतं, आपल्याला ज्या दिवशी पारायणाला बसायचं अर्थात वीस तारखेला, तर आपल्याला काय करायचं आहे, एकोणावीस तारखेला एक गाय आणि चार कुत्रे यांना आपल्याला पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा असतो. त्याच्यानंतर बघा, हे जे सात दिवस असतात गुरुचरित्र पारायणाचे ते खूप महत्त्वपूर्ण असतात. गुरुचरित्राचं जे वाचन आहे ते आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळे अध्याय असतात. पहिल्या दिवशी एक ते नऊपर्यंत अध्याय वाचायचे असतात, दुसऱ्या दिवशी नऊ ते तेरापर्यंत वाचायचे असतात. तर कोण कोणत्या दिवशी कोणते अध्याय वाचायचे हे सुद्धा या पोथीमध्ये दिलेलं असतं. बघा, गुरुचरित्राचं वाचन जे आहे ते आपण सकाळी तीन वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत या ग्रंथाचं वाचन करू शकतो. पण दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ जी आहे या वेळेमध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसतात, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. पण सकाळी तीन वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत केव्हाही तुम्ही हे पारायण करू शकता. महत्त्वाचं म्हणजे हे पारायण आपल्याला एकाच बैठकीमध्ये करायचं आहे. शक्यतो असं करू नये की अर्धे अध्याय सकाळी वाचले, अर्धे अध्याय दुपारी वाचायचे, असं शक्यतो करू नये. बघा, ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे त्यांनी टेबल खुर्चीवर बसून हे पारायण वाचलं तरी सुद्धा चालू शकतं. दुसरा एक नियम असा आहे की या ज्या कालावधीमध्ये आपल्याला परान्न शक्यतो घ्यायचं नाही. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं शक्यतो घ्यायचं नाही, कारण बघा परान्नाच्या दोषामुळे आपण ज्या सेवा करतोय किंवा उपासना करतोय त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात. अर्थात काय तर त्यांचे दोष आपल्याला लागतात, त्याच्यामुळे परान्न शक्यतो घेऊ नये. त्याच्यानंतर खाण्यापिण्याचे थोडेसे नियम आहेत. अर्थात काय तर कांदा लसूण आपल्याला या सात दिवसामध्ये वर्ज्य करायचं आहे. कांदा लसूण आपल्याला खायचा नाही आहे. त्याचबरोबर कडधान्य जे आहे, कडधान्य आहे तर डाळी आहे तर त्यासुद्धा आपल्याला खायच्या नाही. आता काय खायचं नाही आहे बघा, ज्या जे धान्याचे दोन दोन भाग होतात किंवा दोन तुकडे होतात ज्या धान्याचे, तर ते धान्य आपल्याला खायचं नाही आहे. त्याच्यानंतर ज्या पदार्थामुळे ॲसिडिटी होते ते सुद्धा आपल्याला खायचं नाही आहे. त्याचबरोबर वांगे जे आहेत तर वांगेसुद्धा आपल्याला खायचे नाही. आता बघा, आपण काय खाऊ शकता, आपण दूध पिऊ शकता, चहा पिऊ शकता. आपण जर पहिल्या दिवशी पोळी खाल्ली तर सातही दिवस आपल्याला पोळीच खायची असते, किंवा पहिल्या दिवशी जर आपण ज्वारीची, बाजरीची कुठल्याही धान्याची भाकर खाल्ली तर सातही दिवस आपल्याला फक्त भाकरच, तीच भाकर आपल्याला खायची असते. तर अशा पद्धतीने तुम्ही दूध पोळी खाऊ शकता किंवा पालेभाज्या आहेत त्या खाऊ शकता किंवा गिलकी असतात, दोडकी असतात, बटाटे तुम्ही खाऊ शकता, रताळे खाऊ शकता, उपवास असेल तर साबुदाणा तुम्ही खाऊ शकता.
तर असे जे पदार्थ आहे, अर्थात काय तर सात्विक भोजन आपल्याला या सात दिवसांमध्ये करायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही फळे खाऊ शकता किंवा तुम्हाला जर दूधपोळी आवडत असेल तर दूधपोळी देखील तुम्ही खाऊ शकता, तुम्ही पोळीचा चुरमा खाऊ शकता. असे एक नाही अनेक पदार्थ आपल्याला मिळतात या सात दिवसांमध्ये खाण्यासाठी. फक्त कांदा लसूण आपल्याला खायचा नाही आणि त्याचबरोबर मांसाहार जो आहे तर मांसाहार आपल्याला कटाक्षाने वर्ज्य करायचा आहे. आपण स्वतःही घ्यायचं नाही आणि घरात सुद्धा मांसाहार शक्यतो आणू नये. त्याच्यानंतरची अजून एक महत्त्वपूर्ण नियम म्हणजे या सात दिवसांमध्ये चामड्याच्या कुठल्याही वस्तू आपल्याला परिधान करायचे नाही. जसं की बेल्ट असेल, शूज असेल, चामड्याची कोणतीही वस्तू शूजच्या ऐवजी आपण रबराचा शूज किंवा मग रबराची चप्पल अशा प्रकारे वापरू शकता. त्याच्यानंतर बघा आपल्याला जेव्हा पारायणाला बसायचं आहे तर त्या दिवशी आपल्याला थोडीशी पूजेची मांडणी करावी लागते. आपल्याकडे जर महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर ती आपल्याला त्या ठिकाणी स्थापन करायची असते आणि त्याच्यासमोर आपल्याला हा जो ग्रंथ आहे दिंडोरी प्रणित ग्रंथ हा आपल्याला एका पाटावर ठेवायचा असतो, खाली पिवळं वस्त्र अंथरून. तर बघा सातही दिवस हा ग्रंथ आपल्याला उचलायचा सुद्धा नाही आणि हलवायचा सुद्धा नसतो. अगदी छोटे छोटे आणि लहान सहान हे नियम आहेत आणि वाचन जोपर्यंत आपण करतोय तोपर्यंतच हा ग्रंथ उघडा ठेवायचा असतो. वाचन झाल्याच्या नंतर हा ग्रंथ झाकून ठेवायचा, हा सुद्धा एक छोटा नियम आहे. आणि जोपर्यंत आपण वाचन करतो आहे तोपर्यंत दिवा आणि अगरबत्ती आपल्याला सतत सुरूच ठेवायची आहे. अर्थात काय तर सात दिवस आपल्याला अखंड दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. त्याच्यानंतर बघा महिला जर पारायण करणार असतील तर त्यांनी साडी नेसणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर हातामध्ये हिरव्या बांगड्या असायला हव्या, कपाळाला कुंकू असायला हवं. तर बघा हिंदू संस्कृतीमधले जे साधे सोपे नियम आहेत ते पाळून आपल्याला पारायण करायचं आहे. कुमारिका जरी पारायण करणार असतील तरी त्यांनी साडी नेसून पारायण करावं. तुम्ही फक्त पारायण वाचण्यापुरती जरी साडी नेसली तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे तुम्हाला जर दिवसभर साडी नेसणं शक्य नाही तर फक्त वाचन करण्यासाठी तुम्ही साडी नेसली तरीसुद्धा चालू शकता. हातामध्ये काचेच्या बांगड्या ह्या घातल्याच पाहिजे, कपाळाला कुंकू आपल्याला लावायचंच असतं. हे अगदी साधे आणि सोपे नियम आहेत जे नियम पाळून आपल्याला हे पारायण करायचं आहे. बघा पारायण केव्हा वाचायचं, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हे पारायण तुम्ही सकाळी तीन वाजेपासून तर दुपारी चार वाजेपर्यंत वाचू शकता. काही महिला अशा आहेत जे ज्यांना सकाळी डबे करायचे असतात, म्हणजे सात आठ वाजेपर्यंत त्यांना डबा करायचा असतो, असं वाटतं आपल्याला नंतर वाचू नंतर वाचू, चार वाजेच्या नंतर हे पारायण शक्यतो वाचू नये. तुम्हाला जर पारायण करायचं असेल, तुम्ही जर महिला असेल तर तुम्ही सकाळी तीन वाजता उठून सहा वाजेपर्यंत हे पारायण आपण करू शकता. मलाही जेव्हा पारायण करायचं असतं तेव्हा मी सकाळी तीन वाजता उठून तीन साडेतीनपर्यंत पारायणाला बसून जाते. साडेतीनपासून सहा वाजेपर्यंत पारायण होतं आणि सहा वाजेच्या नंतर आपली जी डब्याची तयारी आहे किंवा घरातली इतर कामे आहे तर ते आपण करू शकता. तर अशा पद्धतीने नियोजन करून आपल्याला हे सात दिवस पारायण हे करायचं आहे. आणि पारायणाच्या कालावधीमध्ये आपल्याला बाहेरचं काहीही खायचं नाही, अगदी चहा पाणीसुद्धा आपण बाहेरचं घ्यायचं नाही आहे. त्याच्याबरोबर कचोरी, समोसा, मैदा, बिस्किटं जेही आहेत बाहेरच्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला शक्यतो टाळायच्याच आहे. घरामध्ये आपण दूधपोळी खाऊन हे पारायण करा, पण संपूर्ण नियम पाळून हे पारायण आपण जर केलं तर याचं फळ निश्चितच आपल्याला मिळतं.
आणि पारायण वाचायला बसण्यासाठी आपलं जे मुख आहे ते पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला असलं तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर बघा, वाचण्याच्या अगोदर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची असते, एक माळ गायत्री मंत्र जपायचा असतो, त्याच्यानंतर स्वामी स्तवन वाचायचं आणि गणपती अथर्वशीर्ष वाचून आपल्याला रोज पारायण वाचायचं असतं. बघा, हे जे चार सेवा सांगितल्या त्या सेवा आपल्याला रोज करायच्या आहे आणि रोज ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे अध्याय आपल्याला वाचायचे आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवसामध्ये शक्यतो गादीवर झोपू नये किंवा पलंगावर झोपू नये, खाली चटईवर तुम्ही झोपू शकता. पण अगदीच अगदीच तुम्हाला खाली झोपणे शक्य नसेल तर तुम्ही स्पंजची जी गादी असते त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. त्याच्यानंतर बघा, रोज आपल्याला जी पूजा आपण मांडलेली असते तर त्या ठिकाणी आपल्याला महाराजांना रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा असतो, सकाळ संध्याकाळ आरती आपल्याला करायची असते. आणि गुरुचरित्र पारायण जे आहे ते जर आपण सकाळी वाचत असेल तर शक्यतो चहा न घेता किंवा इतर काही न खाता पारायण वाचायचं तर अतिशय उत्तम. यानंतरचा एक नियम बघा, गुरुचरित्र वाचत असताना कधीही मनामध्ये गुरुचरित्र आपल्याला वाचायचं नाही, तर ते मोठ्याने आपल्याला वाचायचं आहे, आपल्याला ऐकू येईल अशा आवाजात आपल्याला हे गुरुचरित्र वाचायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्राच्या मध्ये मध्ये बघा, पहिल्या दिवशी आपल्याला नऊ अध्याय वाचायचे आहे, तर ते वाचण्यासाठी आपल्याला दोन ते अडीच तास एवढा वेळ लागतो. कोणाकोणाला सवय असेल तर कमी वेळसुद्धा लागतो, पण आपण मध्ये मध्ये पाणी पिऊ शकता, खडीसाखर खाऊ शकता, कारण त्याच्यामुळे वाचनाला बसण्याच्या अगोदर एक ग्लासभर पाणी आपण आपल्याजवळ ठेवलं तर आपल्याला नेहमी नेहमी उठायची गरज पडणार नाही. गुरु गुरुचरित्र वाचन करत असताना सहसा एका बैठकीमध्येच वाचावं. वाचन करत असताना उठू नये किंवा कोणासोबत बोलूही नये. पण काही कारणास्तव समजा तुमचं बाळ लहान आहे तर एखाद्या वेळेस तुम्हाला उठायची गरज पडली तर तुम्ही उठू शकता. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तर मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी साधे आणि सोपे नियम पाळून आपण घरच्या घरी या दत्तजयंतीच्या निमित्तानं गुरुचरित्र पारायण हे करू शकता. महत्त्वाचं म्हणजे काही प्रश्न असे येतात की महिला गुरुचरित्र वाचू शकतात का, तर हो, महिलासुद्धा हे जे ग्रंथ आहे दिंडोरी प्रणित ग्रंथ, हा ग्रंथ हा गुरुचरित्राचा ग्रंथ महिला सुद्धा वाचू शकतात. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.